यंदा आश्विन शुक्ल तृतीया तिथीची वृद्धी होत असल्याने नवरात्र हे 10 दिवसांचे आले आहेत. सोमवार 22 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र उत्सव आहे. गुरुवार 2 ऑक्टोबरला विजयादशमी आहे. आश्विन महिन्यात शेतात तयार झालेले धान्य घरात येत असते, म्हणून नवरात्र उत्सव हा निर्मिती शक्तीचा व आदिशक्तीचा उत्सव असतो. तसेच तो महिलांच्या सबलीकरणाचा उत्सव असतो. महिला सामर्थ्यवान व्हाव्यात त्यामागचा उद्देश असतो. अन्यायाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये यावी हा नवरात्र उत्सव साजरा करण्यामागचा हेतू असतो. नवरात्रात कुठल्या रंगाचे वस्त्र परिधान करावे हे कुठल्याही धर्मग्रंथात सांगितले नाही. नवरात्र उत्सव हा केवळ धार्मिक नसतो, तर तो सामाजिक, सांस्कृतिक असतो. नवरात्रात महिलांनी एकाच रंगाची वस्त्रे नेसल्याने त्यांच्यात समानतेची, एकतेची आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यास मदत होते. तसेच सर्वांनी एकाच रंगाची वस्त्रे नेसल्याने प्रत्येकीला आनंद होत असतो. इथे वस्त्र किती किमतीचे आहे हा प्रश्न नसतो, केवळ रंगाने एकता निर्माण होत असते. त्याच रंगाचे वस्त्र परिधान केले नसले तरी पाप लागत नसते किंवा नेसले तर पुण्य मिळत नसते, ही गोष्ट लक्षात येते. उत्सव हे आनंदप्राप्तीसाठीच असतात. हे रंग वारावर ठरवले जात असते. नवरात्रीतले 9 रंग: 22 सप्टेंबर पांढरा, 23 सप्टेंबर लाल, 24 सप्टेंबर निळा, 25 सप्टेंबर पिवळा, 26 सप्टेंबर हिरवा, 27 सप्टेंबर करडा, 28 सप्टेंबर केशरी, 29 सप्टेंबर मोरपिशी, 30 सप्टेंबर गुलाबी व 1 ऑक्टोबर जांभळा. हे रंग नवरात्रात 9 दिवस घालतात. सामाजिक एकीची भावना व सर्वजण दीर्घायुषी होवो हीच देवीचरणी प्रार्थना. देवीचे भक्त 9 दिवस उपवास म्हणजेच पारायण करतात आणि देवीला चालत जाऊन दर्शन घेतात.